तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आषाढी वारीसाठी त्र्यंबकेश्वर इथून संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं मंगळवारी मोठ्या उत्साहात त्र्यंबकेश्वर इथून प्रस्थान झालं असून या पालखीचा पहिला मुक्काम नेहमीप्रमाणे सातपूर गाव इथं होत असतो. या ऐतिहासिक मुक्कामाला तब्बल एकशे पंच्याऐंशी वर्षांची परंपरा लाभली असून यंदाही सातपूर ग्रामस्थांनी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी विशेष तयारी केली होती. त्र्यंबक रोडवरील पपया नर्सरी महापालिका कमान या ठिकाणी सातपूर ग्रामस्थ कोर कमिटीच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. सातपूर गावातील महिलांच्या पथकानं टाळ मृदुंगांच्या तालावर सादरीकरण करत सातपूरकरांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी पालखी सातपूर कॉलनी परिसरात येताच निवृत्तीनाथ महाराज ट्रस्टचे पदाधिकारी आणि सातपूर ग्रामस्थ यांच्यात डीजे लावण्यावरून वाद निर्माण झाला. या पालखी सोहळ्याच्या नियोजनाच्या संदर्भात झालेल्या बैठकीत डीजे न लावण्याची सूचना दिलेली असताना देखील सातपूर ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्यात स्वागताच्या वेळी डीजे लावला होता. यामुळे ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत पालखीचा पालखी सोहळ्याचा अपमान झाला असल्यानं ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ घोटेकर यांनी निषेध व्यक्त केला.
आज अ, आपल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचा हा प्रस्ताव दुसरा दिवस आहे. आज नाशिक शहरामध्ये आगमन झालेलं आहे. सातपूर या गावामध्ये आज पालखी अ, मुक्काम आहे. आज अ, या पालखी सोहळ्यामध्ये सातपूर ग्रामस्थांनी जे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या होत्या की बुवा जे स्वागत करणार आहे ते टाळ मृदुंगासह करा, अ, तर ते त्या परंपरेला खाडा देऊन त्यांनी जे काही डीजे लावला होता, ते डीजे लावल्यावरून आमच्या काही बा आमचे जे वंश परंपरागत पुजारी आहे त्यांनी सांगितलं की बुवा ही ही परंपरेमध्ये बसत नाही, तरीही त्यांना अरेरावीची भाषा करण्यात आली आणि त्यांना अपमानित करण्यात आलं. त्यामुळे बा आमचे आम्ही संत निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान या घटनेचा निषेध करतो आणि रामकृष्ण हरी.
सातपूर गावच्या मुक्कामाच्या ठिकाणी सुमारे अडीच ते तीन हजार वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर पावसाचा अंदाज लक्षात घेऊन विविध ठिकाणी राहण्याची सोय करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, सातपूर माळी समाज मंगल कार्यालय, हनुमान मंदिर या प्रमुख ठिकाणी निवासांची वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामस्थ आणि ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांसह पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी यात्रा समितीचे अध्यक्ष निलेश भंदुरे यांनीही आयोजनाविषयी माहिती दिली.
एक तासापूर्वी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहात सातपूर ग्रामस्थांनी व सातपूर गावातील युवा तरुणांनी दिंडीचं भव्य दिव्य असं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. राहण्यासाठी पावसाचं वातावरण बघून श्री छत्रपती शिवाजी महाराज मंडई ही खाली करून काल या ठिकाणी व्हेंटिलेशन, साफसफाई करून तिथं व्यवस्थित त्या वारकऱ्यांना झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सातपूर गावातील ग्रामदैवत हनुमानाचं मंदिर, मारुती मंदिर या ठिकाणी पालखी दरवर्षी ठेवली जाते. या ठिकाणी यावर्षी पालखी तिथेच ठेवण्यात आलेली आहे आणि पालखीचं दर्शन मोठ्या प्रमाणात या परिसरातील नागरिक करत आहे.
एकशे पंच्याऐंशी वर्षांची परंपरा लाभलेल्या या सातपूरच्या मुक्कामाला डीजे लावण्यावरून झालेल्या वादामुळे या पालखी सोहळ्याला वादाची किनार लागली. यावेळी संत निवृत्तीनाथ महाराज ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ घोटेकर आणि सचिव श्रीपाद कुलकर्णी, पालखी सोहळा प्रमुख नवनाथ गांगुर्डे, सातपूर गाव पालखी सोहळा स्वागत समितीचे अध्यक्ष निलेश भंदुरे, कार्याध्यक्ष बाळा निगळ, सुनील मोले, उपाध्यक्ष सतीश काळे, मच्छिंद्र भंदुरे, खजिनदार विनोद तिडके, सचिव भावेश निर्वाण आणि यात्रा कोर कमिटीचे किशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, अमर काळे, विजय भंदुरे यांच्यासह ग्रामस्थ, वारकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.